आगामी Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात संघटन बांधणीला वेग आला आहे. बुधवारी सानपाडा येथे जिल्हाध्यक्ष मंगेश आमले यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात शरद पवार चंद्र गटाचे राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले की, आगामी महानगरपालिका निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जिंकण्यासाठी लढायचे आणि कोणत्या पक्षासोबत रणनीतिक पातळीवर संघटन करणं गरजेचे असेल तर तीही करा. कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवायला हवा. मोरबे धरणाला परवानगी राष्ट्रवादीच्या आर आर पाटील यांनी दिली होती, हे लोकांना स्मरण करून द्या. या मेळाव्याचा केंद्रबिंदू ठरलेले जिल्हाध्यक्ष मंगेश आमले यांनी कार्यकर्त्यांना ठाम संदेश दिला. मी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊनच काम करणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला पुढे आणण्याचे आणि संघटना अधिक भक्कम करण्याचे काम सुरू आहे. लवकरच महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत चर्चा होणार असून एक दिलानं निवडणूक लढवण्यासाठी रणनीती आखली जाईल. सर्व समाज घटकांना सोबत घेत आम्ही नवी Mumbai त मजबूत पाय रोवणार आहोत. एकूणच Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या मेळाव्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात नवीन ऊर्जा निर्माण झाली असून मंगेश आमले यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं स्थानिक राजकारणात जोरदार तयारी सुरू केली.
शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. आनंद आहे की पक्ष संपला अशा प्रकारची चर्चा Navi Mumbai होत असताना अनेक तरुण कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाच्या असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर असलेल्या जनतेने पाठिंबा देऊन पक्षामध्ये प्रवेश घेतला. त्यांचं मनापासून स्वागत करतो. चांगले हुन्नरी कार्यकर्ते सुद्धा त्या उत्साहामध्ये आले होते. माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष उभा करायचा, पक्ष मोठा करायचा, त्याच्या प्रत्यंतर आज Navi Mumbai च्या या असलेल्या मेळाव्याच्या वेळेला निश्चितपणाने आलं. काही लोक पक्ष सोडून गेले होते, त्या जागा रिक्त झाल्या होत्या, त्या जागेवर सुद्धा आम्ही नवीन पदाधिकारी आम्ही नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यांना आज पदभार देण्याच्या बाबतीत निर्णय झाला.
सर, पक्षामध्ये
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती दिवस आपण याच्यामध्ये ठेवणार आहात? शेवटी जनता त्याचं उद्घाटन करेल. आता उद्घाटनाला मुहूर्त मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल खरं त्या सत्तारूढ पक्षाच्या असलेल्या लोकांना शंका असेल आणि एक पुतळा त्यांनी बांधला आणि तो भ्रष्टाचारामध्ये पडला, त्यामुळे या पुतळ्याच्या संदर्भामध्ये घेतलेला निर्णय हा सुप्त आहे. किती महिने जर तसा उद्घाटनाअभावी बंद पडलेला असेल, तो पुतळा झाकून ठेवला असेल, तर तो उद्घाटन केला असेल तर मला काय वाटतं की ते चांगलं.
पुन्हा एकदा पालिका
मागे आम्ही महाविकास आघाडी मित्र पक्षाबरोबर चर्चा करण्याचे राज्यामध्ये आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे राज्यामध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्था आता ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढतोय. Navi Mumbai मध्ये सुद्धा महाविकास आघाडी याच्या माध्यमातून चर्चा करावी. जिल्हाध्यक्षांनी प्राथमिक चर्चा तिथे केलेल्या आहेत आणि तशा प्रकारे आता येत्या एक महिन्यामध्ये निवडणूक होत असताना कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण उमेदवार महाविकास आघाडीचे, जिथं वाद नसेल तिथे एकत्रितपणाने प्रभागामध्ये जर उमेदवार होत असतील तर तशी निर्णय घ्यायची. जिथे एकाच वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या उमेदवारांनी मागणी केली असेल तिथं आम्ही ज्येष्ठांनी म्हणजे प्रमुखांनी बसून त्यातून मार्ग काढण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत.
या निवडणुकीत मनसे मनसे Mumbai निवडणूक.
सर, एकनाथ शिंदे आज दिल्लीला,
त्यांचा प्रस्ताव आल्यावर विचार करू.
Congress बोलते त्यांना घ्यायचं की राष्ट्रवादी कशी भूमिका हे करणार?
नाही, मी त्या दिवशी पण आम्ही सांगितलेलं आहे, ज्यावेळेला प्रस्ताव येऊ येईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही त्याचा निर्णय घेऊ. अजून प्रस्ताव आला नसेल तर मी त्याच्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही, पण प्रस्ताव आला की त्याच्यामध्ये आम्ही शंभर टक्के निर्णय घेऊ. त्या बाबतीमध्ये काय करायचं हे आघाडीची लोकं बसून आम्ही निर्णय घेऊ.
सर, आज